नमस्कार. माझ्या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारा दीपावलीचा सण आपल्या सर्वांसाठी सुखा समृद्धीचा, भरभराटीचा, आनंदाचा असला पाहिजे याच्यासाठी प्रभूचरणी प्रार्थना करतो. यावर्षी आपल्या शेतकरी राजावर अनेक प्रकारच्या अतिवृष्टीचं संकट तिथं आलं, पण सरकार दरबारी पाठपुरावा करून सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. आत्ताच मोगन आणि बोरकुंड मंडळाला 10 कोटी रुपयाची मदत तिथं जाहीर झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये तालुक्याच्या उर्वरित भागाला देखील कशी मदत मिळेल याच्यासाठीचा पाठपुरावा माझ्या माध्यमातून तिथं केला जाईल. मागच्या वर्षी आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला, मला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आपण सर्वांनी निवडून दिलं. एवढ्या संघर्षाच्या काळामध्ये माझ्या तालुक्यातल्या लोकांनी मला 1,70,000चं मतदान दिलं आणि एवढं भरभरून यश माझ्या पदरी टाकलं. आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच माझ्यावर असू द्या अशा प्रकारची प्रार्थना करतो व परत एकदा आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.